न्याय म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
कायद्याचे गूढ उलगडणार,
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन, एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS NEWS NETWORK,
चोवीस तास वर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार.
ज्यांनी वीस वर्षापूर्वी नाशिक ग्रामीण डीवायएसपी म्हणून गाजवले, तसेच पालघरमध्ये मिळालेल्या त्यांच्या पहिल्याच एस पी म्हणूनच्या पोस्टिंगमध्ये जबरदस्त कामगिरी करून गुन्हेगार मुक्त पालघर जिल्हा केला. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याने त्यांचा विशेष सन्मान करून सन्मान चिन्ह दिले. त्यांना नुकतेच नाशिक ग्रामीण येथे पोलीस अधीक्षक म्हणून पोस्टिंग दिली. असे डॅशिंग व अभ्यासू बाळासाहेब पाटील त्यांची सदिच्छा भेट घेताना दक्ष पोलीस टाइम्स, दक्ष पोलीस न्यूज संस्थापक तथा सरपंच विजय टाटिया व नाशिक विकासचे संपादक मनोज टाटिया.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या.